काय
कशी भांडणं चालली?
म्हणजे
या.
काय चालली आणि मी
हा चालली काय कुठं तर हिला बसायला आवडते चहा प्यायला, पितळी जमत नाही का?
अगं ती मॉडर्न आहे, मॉडर्न.
हा, बावटपणा करते काहीतरी.
काल ऐकलं नाही का मी? मॉडर्न आहे, मॉडर्न. हा, आणि तरी मी म्हणलं बरं का आई, अगं अगं ऐक, मी तुला अगं बोली काय
हा म्हणे गपोरी
तुम्हाला फुलापेक्षा काय
अगं
चल,
बशी हे काय? हा
अगं पण मी म्हणलं आई भांडे आपटू नको,
फुटलं ना, आणते मी एक घेऊन येते पुढे.
तेव्हा जा फोडली ना, फोडली फोडली का फोडली
तुला लागत तिला जमत नाही पितळी.
पितळी पितळी तर पिता.
तुम्ही गप्पा वाली, तुम्हीच म्हणला फुटली फुटली आपटली, म्हणूनच झालं असणार आहे.
हा, तुझं आपटली किती बोललं खाल्लं मी. वा, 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 वा.
बरं मनासारखं झालं असं तुमच्या.
वा, गुदगुद्या झाल्या, गुदगुद्या. आ, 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 आ.
आल्यात माहेरी, अजून आंघोळीचा टाइम नाही, काय नाही. हा असं काय नसतं.
त्यालाच माहेर पण म्हणता. हो, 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 हो.
आम्ही नाही आमच्या माहेरी गेल्यावर असं एवढं लेट उठत.
आम्ही लय रडतो, मजा करतो.
चहा द्या, चहा द्या आईचा, चहा प्या, भांडी नको घासायला.
बशा फोडा, बशा फोडा, दना दना.
मी फोडेल नाही तर आणील, मी सगळे फोडील.
ए बशी फोडली, आईने मदत केली रे.
तुमच्या लेकीला समजून सांगा.
एका पोरीला लय बडबड केलं रे. मजा मजा.
आई
काय हसती सोनल.
आता आहे ना बस तुम्ही आणून द्यायची.
मी कधी वाहन मला काय माहिती.
तुमचं तोंड आहे ना, तोंड फाटकं होतं म्हणूनच ते झालं.
फोडलं पडी तू, तुला दना झाला तर फोडली, तुला दनाना झाला, दना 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 गेली, दना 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 फोडले.
हा तुमच्यामुळेच फुटलं ना, तुमच्यामुळेच फुटलं. हम्म.
हा, मग झाली मजाच मजा. का बोलणार आता? नको लगेच फोन लावू.
आलं तर आलं, आलं तर आलं, दुसऱ्याच्या घरात भांडणं लावायला आलं.
नको लगेच फोन लावू. तुला तर तेवढंच हॅलो, अखे. तेवढंच काम आहे नुसतं. टाकली मांडी मांडी, बसली मोबाईल घेऊन.
काम काय तुमची आईच करते का?
माझ्याच करते बघ बरं, माझ्या बसली का अजून?
काय करते तुमची आई? हा
हो, नटाफटा गेला, बसली मोबाईल घेऊन आणि लागली सांगायला. आम्ही आमच्या उठतो, आम्ही त्याच्या उठतो.
सगळं सकाळपासून तुमच्या आईनेच केलं ना.
मग सगळं माझ्या आईच करती.
करू द्या मग आता, करा आई घ्या करू.
मग आई करून
अजून स्वयंपाक राहिलाय ना, घ्यायचं करून मग काय करू.
कोण? तू कशाला आहे?
मी नाही करणार, मी चालले आता माझ्या माहेरी.
तू तू आहे, तू कुठं चालली?
झालं का लक्ष्मी पूजन? मी चालले.
चालली लगेच जा मग, आम्ही जाऊ डाब्यावर.
जा, कोण नेते तुम्हाला ढाब्यावर?
पैसे ठेवून जायचं आम्हाला जायला.
माझा काय संबंध नाही.
हा मग आमचा भाऊ इथंच ठेवून जाणार ना, आम्ही भावाला घेऊन जाणार.
तुमची आई देईल ना पैसे. जा, भाऊ कसं जातोय मी बघते ना.
तू काय बघणार? तू बघायला थोडी जरा आई चालली बघ कोबी कापायला लागली सांगायला.
आईला तेवढाच सांगावा.
हा, आईला तेवढंच सांगावा. बसली मोबाईल घेऊन.
मी मोबाईल घेऊन बसेल नाही तर झोपून घेईल. माझं काय मी काय पण करेल.
झोपायचा टाइम आहे का आता? आम्हाला म्हणते झोपल्या एवढ्या वेळ, आंघोळ्या केल्या, पारुशा बसल्या, जेवल्या ठेवल्या.
हा.
तर नका माझं सकाळ सकाळ तोंडाला लागू, आवरून घ्या पटकन.
फुटेल काय का?
हा.
फिरायला येते का?
काय संबंध?
काय संबंध म्हणजे मारखानाला आले म्हणल्यावर फिरायला न्यायला पाहिजे.
फिरायला बिरायला नसतं, यायचं, दोन टाइम खायचं आणि जायचं परत.
पळत त्यात पुढे मजा असते का?
तेवढंच असतं, बाकी काय नसतं.
नाही, कसं असतं, असं फिरायला विरायला न्यायचं असतं, मस्त मस्त पिझ्झा बर्गर असं खाऊ घालायचं असतं भारी भारी.
बोलता येतं का? बर्गर नसतं ते, बर्गर.
बर्गरच असतं.
आधी आपल्याला शिकतात काय आधी.
पिझ्झा आणि बर्गर.
हा. नुसत्याच वाढल्यात.
आणि ते अजून ते राहिले काल तर तू म्हणलेली काय मेन, काय मेन ते आणणार तू.
आम्ही रात्रीच जाऊन आलो. तुमच्याकडून सगळे काम करून घेतली आणि आम्ही जाऊन आलो.
कधी? म्हणजे मी साफसफाई करत होते आणि मला म्हणली मी कंदील आणि ते रांगोळी ते आणायला चालले आणि मी फटाके बिटाके आणायचे नावाखाली तुम्ही खाऊन आले का?
मग रात्री जेवले नाही.
म्हणूनच तू रात्री जेवली नाही.
हा.
हैला मानलं तुला रे, असे लबाड्या करायच्या का?
मग लबाड्यांजवळ लबाड्याच करावं लागतं.
हा नाही बरोबर. अरे हा ना, कळन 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 आता आहे ना, भावाचं लग्न झालं का स्वतःला पण कळन, अशीच वागणार ती. आम्ही पण तिला असंच सांगू.
वागू द्या, मी जाणारच नाही तिच्याकडं.
नाही असंच असंच सांगणार असंच.
तुमच्यासारखी नाही आठवड्याला सारखी आले का चालले.
आठवड्याला जाऊन रोज जाती, म्हणते मी आले पार्लर वरून, मी आले हे करून, मी आले ते करून, रोज विजिट देऊन येते.
हा.
आम्हाला काय माहिती नाही काय? आम्हाला सगळं माहिती आहे. म्हणजे तुला वाटत नाही नाही तुला वाटत माझा डोळे झाकून दूध प्यायचं, मग मांजराला कोण बघतच नाही.
माझ्या आईकडे जाते मी.
पण मांजराला काय माहित असतं सारी दुनिया त्याला बघत नाही.
तुमच्यासारखं नाही ना जाऊन तिथं ठाम बसायचा.
पण आम्ही कसं आहे, आम्ही उघड्या माथी येतो, बॅग बिग घेऊन येतो, सगळ्यांना दाखवत येतो. आम्ही असं गपचूप गपचूप नाही जात. मी आले बर का, आले बर का आई, मी आले दुकानातून, आले दुकानातून म्हणते का सोनू गेली का आली? अगो बाई दुकानात 2 तास झाले अजून काय येणार, 2 तास झाले अजून काय येणार. बाई गेली तिकडं खाऊन पिऊन मस्त पिझ्झा बर्गर ते खाऊन येते.
पिझ्झा बर्गर नाही, बर्गर.
पिझ्झा पिझ्झा बर्गर खाऊन येते. हा म्हणून मग म्हणायचं आम्ही स्लिम आहे, स्लिम आहे. असलं पिझ्झा आणि बर्गर खायचं, भाकरी नको खायला ना आम्ही.
पिझ्झा बर्गरने उलट स्लिम नाही होत.
हा आपण म्हणायचं हा
तर तुमचा जीव पडत असणार आहे त्याच्यावर. तिकडे राहून पण तुम्ही माझ्या खाण्यावर पडत असाल.
पण आम्ही ना, आम्ही रोज भाकरी खातो, असं चुरून खातो, असं दूध आणि भाकरी असं चुरून खातो, अशी तूप बीप.
हा, जाऊ दे, तुमचं आहे ना तोंडाला लागून फायदाच नाही.
काय तुझं काम आहे काय हे? काय बाई लय अवघड काम आहे बाबा. खुशाल बशा फोडल्या दाना दाना, किती दाना नव्हतं बाई, अवघड आहे.
बाई.